बहुप्रतीक्षित असलेल्या मनमाड मालेगाव धुळे इंदोर रेल्वे मार्गाच्या कामासाठी तब्बल 16,323 कोटी 53 लाख रुपयांची आर्थिक तरतूद मंजुरीसाठी अर्थ मंत्रालय आणि पंतप्रधान कार्यालयात गेली असल्याची माहिती धुळे शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली आहे. या रेल्वे मार्गामुळे धुळे जिल्ह्यातील बेरोजगारीचा प्रश्न सुटण्यासह दळणवळणाला चालना मिळेल असा विश्वास माजी आमदार अनिल गोटे यांनी व्यक्त केला असून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या मार्गदर्शनाखाली ही आर्थिक तरतूद मंजुरीसाठी गेल्याची माहिती अनिल गोटे यांनी दिली आहे. या रेल्वे मार्गाच्या आर्थिक तरतुदीसाठी सदरचा प्रस्ताव हा अर्थ मंत्रालय आणि पंतप्रधान कार्यालयात गेल्याबद्दल धुळ्यात लोकसंग्रामच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला.
मनमाड इंदोर रेल्वे मार्गासाठी फायनल मंजुरी मिळालेली आहे. या अर्थसंकल्पात या मार्गाचा समावेश व्हावा. 23 विधानसभा मतदारसंघ या मार्गावर येतात. विधानसभेच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचं आहे. म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे 2 उपमुख्यमंत्री, केंद्रातले महाराष्ट्राच्या मंत्र्यांनी माननीय निर्मला सीतारामन मॅडम यांची भेट घ्यावी आणि पंतप्रधानांकडनं आता अंतिम प्रस्तावावर सही करून घ्यावी.
Loknayak news.